नमस्कार, me_onkarrr तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. चाललो आहे हंडी बघायला. घणसोलीमध्ये आहे. Ghansoli गावामध्ये हंडी बघायला चाललो आहे आपण. आपण चाललो आहे तिकडे, बघूया तिकडे काय होतंय आणि कुठले पथक वगैरे येतात ते पण आपण बघणार आहोत. चला तर मग.
पाच थराच्या सलामीसाठी मात्र सज्ज होतोय आदित्य गोविंदा पथक Ghansoli यांच्या माध्यमातून पाच थराची सलामी. पहिला मान मात्र नक्कीच दिला गेलाय या गोविंदा पथकाला. पाच थराची सलामी सुंदर असा मनोरा मात्र रचण्यासाठी मात्र सज्ज होतोय हा गोविंदा पथक. अनेक गोविंदा पथक मात्र या ठिकाणी उपस्थित होतील. अगदी थोड्याच वेळामध्ये एक सांस्कृतिक कार्यक्रम तोही देखील आयोजित केलेला आहे. तर नक्कीच आनंद घेण्यासाठी प्रत्येक गोविंदा पथकांना शुभेच्छा असतील. सावकाश पाच थराची ही सलामी, बाळगोपाळ सलामी देण्यासाठी मात्र सज्ज होते. सावकाश सावकाश कंट्रोल ठेवा थोडासा, सावकाशरित्या मात्र ही सलामी सुंदर पद्धतीची ही सलामी, वा नजर काढली. ही पहिली मानाची सलामी आदित्य गोविंदा पथकाने खूप चांगल्या पद्धतीची ही सलामी सावकाशरित्या मात्र थर उतरवायचे आहेत. अप्रतिम असं हे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेना Ghansoli प्रभाग क्रमांक 12 सन्माननीय आदरणीय रोहनदादा पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने मनसे दहीकाला उत्सव 2024 हे भव्य दिव्य आयोजन आजच्या दिवसामध्ये मात्र शुभारंभ झालाय. पहिली सलामी. यस डीजे, यस डीजे द्यायचंय.
आधी पाहिलात तुम्ही आदित्य गोविंदा पथक Ghansoli यांनी थर लावले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना Ghansoli प्रभाग क्रमांक 12 सन्माननीय आदरणीय विभाग अध्यक्ष भावी नगरसेवक रोहनदादा पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने मनसे दहीकाला उत्सव 2024 हे भव्य दिव्य आयोजन त्या Talavliच्या मैदानामध्ये मात्र नक्कीच पाहायला मिळते.
आता आलेत ओमसाई गोविंदा पथक दिघा इलठणपाडाकडून, ते 6 थर लावतायत. तर
आणि ओम साई गोविंदा पथक यांच्या माध्यमातून 6 थराची सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा पथक ओम साई गोविंदा पथक सज्ज झालाय.
बघूया 6 थर लावतात का ते.
6 थराची सलामी देण्यासाठी थोडस प्रेक्षक वर्गांना विनंती असेल की आपण थोडंसं पॅकअप द्यायचं आहे. 6 थर लावतायत, 6 थराची सलामी.
सावकाशरित्या थर लावायचं आहे, बॅकअप थोडंसं द्यायचं आहे. जे प्रेक्षक पाहायला आलेत त्यांना विनंती असेल थोडंसं बॅकअप द्या. गोविंदा आपलाच आहे, सर्व हे बाळगोपाळ आपलेच आहेत. सावकाशरित्या खूप चांगली सलामी, खूप चांगला कंट्रोल पाहायला मिळतोय या गोविंदा पथकाचा. ओम साई गोविंदा पथक 6 थराची सलामी देण्यासाठी हात वरती करायचे सगळ्यांनी. 6 थराची सुंदर अशी सलामी देण्यासाठी 3 एक्के अप्रतिम अशी सलामी या मनसे दहीहंडी उत्सवामध्ये 6 थराची सलामी देण्यासाठी हा बाळ गोपाळ सज्ज झालाय आणि सुंदररित्या ही सलामी एकदा जोरदार टाळ्यांनी मात्र त्यांच्या अभिवादन स्वीकारायचं आहे. सावकाशरित्या मात्र हे थर उतरवायचे आहेत. सुंदर, खूप चांगला कंट्रोल, सावकाशरित्या उतर आणि खूप चांगली सलामी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ओम साई गोविंदा पथकासाठी 6 थराची सलामी.
एकदा जोरदार टाळ्या मध्ये आरती यांच्यासाठी ते मनसे दहीहंडी उत्सवामध्ये अष्टविनायक गोविंदा पथक आणि डीजे अमोल.
अष्टविनायक गोविंदा पथक इथे सामील झालंय. किती थर लावतात बघूया आपण.
यायचंय अष्टविनायक गोविंदा पथक, आपण स्टेजच्या समोर यायचंय. मनसे दहीहंडी उत्सवामध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
एक मी अष्टविनायक गोविंदा पथकाला विनंती करेन की आपण आपली सलामी द्यायची आहे. पाच थराची सलामी सावकाशरित्या थर लावायचे आहेत. बॅकअप द्यायचा सर्वांनी. सुंदररित्या थर रचण्याचा प्रयत्न हा मानवी मनोरा आपण पाहतोय.
थोडस सहकार्य करायचं, बॅकअप द्यायचं सर्वांनी. जे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना देखील विनंती असेल की बॅकअप द्यायचा थोडस. हा गोविंदा आपलाच आहे आणि सुंदररित्या ही सलामी, 5 स्तराची सलामी, वा सुरेख आणि आपला भारताचा तिरंगा सुंदररित्या सावकाशरित्या मात्र थर उतरवायचे आहेत. सावकाशरित्या सुंदर अशी सलामी, सावकाशरित्या मात्र थर उतरवायचे आहेत. आणि देखील या दहीकाली सेवेचा थोडस बॅकअप द्यायचंय. जे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना मी विनंती करेन थोडस बॅकअप द्यायचं, त्यांना देखील सहकार्य करायचं, कारण गोविंदा आपलाच आहे. आणि असं म्हटलं जातं इतिहास रचायचा असेल तर सर्वांना मिळून घेऊन इतिहास रचा. आणि सुंदररित्या ही सलामी आणि थोडस बॅकअप द्यायचं सर्वांना विनंती असेल. खूप चांगली सलामी, अप्रतिम अशी सलामी मात्र दिली गेली आहे डीएम बॉईज यांच्या गोविंदा पथकाकडनं. अप्रतिम अशी सलामी आणि सावकाशरित्या मात्र थर मात्र उतरवायचे आहेत. आणि मी Ghansoli विभाग क्रमांक 12 सन्माननीय आदरणीय विभाग अध्यक्ष आणि भावी नगरसेवक देवीदास चौगुले गोविंदा पथक 5 स्तराची सलामी देण्यासाठी मात्र सज्ज होतोय. सावकाशरित्या आणि जो बाळगोपाळ असेल त्याची सेफ्टी नक्कीच बाळगा मित्रांनो. जो सलामी देणार आहे, जो बाळगोपाळ आहे त्याची सेफ्टी नक्कीच बाळगायची आहे. सावकाशरित्या सुंदर अशी 5 स्तराची सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा पथक सज्ज होतोय. थोडसा बॅकअप द्यायचा, हात वरती करायचे आहेत, हात वरती करायचे आहेत सर्वांनी. सावकाशरित्या 5 स्तराची ही सलामी हे गोविंदा पथक देण्यासाठी सज्ज होतोय आणि हा बाळगोपाळ सलामी देण्यासाठी मात्र तयार झालाय. 2 एक्के आपण पाहतोय या गोविंदा पथकाचे आणि या अप्रतिम सुंदर अशी सलामी. वा, येस, मी आहे इथे सांगितलंय त्याने. हो, अप्रतिम. एकदा जोरदार टाळ्यांनी मात्र स्वागत करूया. अप्रतिम अशी सलामी या गोविंदा पथकाची. सावकाश सावकाश सावकाश, हळूवारपणे या थर उतरवायचे आहेत. सावकाश सावकाश.
पुढील सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा पथक, गोठिवली गोविंदा पथक, 15 वर्ष स्थापना 2009 ची आहे. आणि हा बजरंग आणि थर रचण्यासाठी सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा पथक मात्र सज्ज झालाय. गोठिवली गोविंदा पथक नवी मुंबई यंदाचा 15वं वर्ष त्यांचं आहे. 6 थराची सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा पथक मात्र सज्ज होतोय. सुंदररित्या थर रचण्यासाठी हा मानवी मनोरा आपण पाहतो या गोविंदा पथकाचा. अप्रतिम अशी सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा पथक सज्ज होतोय. आपल्या विभागातीलच आहे गोठिवली गोविंदा पथक. अप्रतिम अशी सलामी देण्यासाठी मात्र हा गोविंदा बाळगोपाळ 6 थराची सलामी देण्यासाठी हात वरती करायचे, सर्वांनी हात वरती करायचे, त्यांना सहकार्य करा, बॅकअप द्यायचा आहे. सावकाशरित्या सुंदर सावकाश अप्रतिम. एकदा जोरदार टाळ्यांनी मात्र त्यांना जसा रावणाचा वध केला होता तशी ही सलामी या बाळगोपाळा गोविंदाच्या माध्यमातून मात्र दिली गेली आहे. सावकाशरित्या थर उतरवायचे, सुंदर अशी सलामी सावकाशरित्या. नाचायचंय, नाचायचंय. येतो मनसे दहीहंडी उत्सव.
नाही नाही राती अर्धराती असं सोडून जायचं नाही. म्हणून नाही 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 राती अर्धराती असं सोडून जायचं नाही. हसावं लाजावं फुलावर रडावं गाठलं तरसून, काही सांगावं हसावं ऐकावं मागावं माझंच तुझ्यापासून. जरा हसावं लाजावं फुलावर रडावं गाठलं तरसून, काही सांगावं हसावं ऐकावं मागावं माझंच तुझ्यापासून. या जीवा लावेले नावे हे सांगू काय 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 राती अर्धराती असं सोडून जायचं नाही. राती अर्धराती असं सोडून जायचं नाही.